नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. परमेश्वराची रूपे अनेक आहेत, पण तत्व मात्र एक आहे. ज्याला जे तत्व भावते त्या तत्वाची आराधना लोक करतात. शैव त्याला शिव म्हणतात, वेद अभ्यासक त्याला ब्रह्म म्हणतात. वेगवेगळा आविर्भाव तुला अर्पण करतात. तूच त्र्यंबकेश्वर गोदावरीच्या तटी, तूच गोकर्णरूपी शिवशंकर घृष्णेश्वर वेरुळात, तू महादेव शिंगणापुरी. त्या सर्वांना साष्टांग नमन करून ह्या अध्यायाच्या कथासाराला सुरुवात करूया. दुसऱ्या वर्षी दासनवमीसाठी खास महाराज बाळकृष्णाच्या सदनी आले. महाराजांबरोबर भास्कर, बाळाभाऊ, पितांबर, गणू, जगदेव व दिंडोकार होते. सुरेख दासनवमीचा उत्सव बाळापुरामध्ये पार पडला. जेव्हा दासनवमीचा उत्सव संपला तेव्हाच भास्कराचा दैवयोग चालून आला. एक पिसाळलेले कुत्रे येऊन नेमके भास्कराला चावले. सर्व म्हणाले की हा आता पिसाळेल. लोक म्हणाले डॉक्टरना बोलवा. पण भास्कर म्हणाला, मला वैद्याची गरज नाही, माझा वैद्य हा गजानन, त्यांच्याकडेच मला न्या, ते सांगतील तसे करूयात. गजानन महाराजांच्या समोर भास्कराला आणले. महाराज हसून म्हणाले, भास्करा, हत्या, वैर आणि ऋण कुणास चुकले नाहीत. तुझा जीव वाचवू का? हे कुत्रं नुसतं निमित्त ठरलं. तुझे आयुष्यच मुळी आता सरले. भास्कर म्हणाला, मी आहे अजाण, मी तुमचे लेकरू आहे. तुम्ही ज्ञानाचा सागर आहात, तुम्ही योग्य ते जाणता. महाराज म्हणाले, संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बुद्धिजीवाची सुटका होणे नाही. पूर्वजन्माचं उर्वरित आता तुझं काही नाही भास्करा. हा कुत्रा तुझा पूर्वजन्मीचा वैरी होता म्हणून तो तुला आत्ता चावला. भास्करा, आता मी इतकं करतो की श्वानविषापासून तुला पिसाळू देत नाही. अजून 2 महिने तुझं आयुष्य भोग भोगण्यासाठी बाकी आहे. आता जरी मृत पावलास तरीसुद्धा तुला परत 2 महिन्यांसाठी जन्म घ्यावा लागेल. लोक भास्कराला म्हणाले, भास्करा, तू धन्य आहेस. इतकी संतसेवा केलीस की तुझं जन्ममरण चुकले. सर्व मंडळी बाळापुराहून शेगावी परतली. भास्कर शेगावी प्रत्येकाला सांगे की महाराजांना सांभाळा, महाराजांच्या कीर्तीचा ठेवा असाच टिकवा. भास्कराने एकदा मठामध्ये बंकट, हरी पाटील, साहुकार अशा अनेक मंडळींना बोलावले व मनातील इच्छा बोलून दाखवली. ह्या शेगावी महाराजांचे भव्य स्मारक व्हावे अशी माझी इच्छा आहे. तुम्ही हे करतो म्हणा म्हणजे मी निशंकपणे वैकुंठासी गमन करेन, अशी आज इथे तुम्ही शपथ घ्या. सर्वांनी ते कबूल केले. भास्कराच्या मनात जी रुखरुख होती ती पूर्ण संपली. उत्तरोत्तर त्याची आनंदी वृत्ती वाढत होती. माघ वद्य त्रयोदशीला महाराज म्हणाले भास्करास की आज त्र्यंबकेश्वराला जाऊ.
तो त्र्यंबकराज कर्पूरगौर जो भवभयांतक भवानीवर जो झाला आहे स्थिर, जो पातकांचा संहार करतो. तिथे ब्रह्मगिरी पर्वतावर विविध औषधी वनस्पती आहेत, ज्याचा उपयोग आपण श्वानविषावर करू शकतो. चल जाऊन बघूया तर. भास्कर म्हणाला, गुरुराया, आता औषध कशाला? तुमच्या कृपेने माझ्या शरीरातील विष बाळापुरातच शांत झाले. आता आयुष्याचे अवघे 2 महिने उरले आहेत. तुम्हीच आमच्यासाठी त्र्यंबकेश्वर आणि गोदावरी. तुमचे चरण तेथेच करेन मी स्नान. समर्थ हसून म्हणाले, तू जे म्हणतोस ते सत्य, तरी तीर्थमहिमा वेगळाच असतो. चल, उशीर नको करूस, त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेऊ. बाळाभाऊ, पीतांबर हे पण त्यांच्याबरोबर निघाले. शेगावहून निघून शिवरात्रीला त्र्यंबकेश्वरी पोहोचले. कुशावर्ती स्नान केले, घेतले हराचे दर्शन, गोमतीची पूजा केली. तिथून ते नाशिकला गोपाळदास यांना भेटायला आले. गोपाळदासांना खूप आनंद झाला. ते मंडळींना म्हणाले, आज माझा भाऊ भेटायला आला. नारळ खडीसाखर असा प्रसाद भास्कराला लोकांना वाटायला सांगितला. धुमाळ वकिलांच्या घरी महाराज गेले. तिथे काही दिवस राहून महाराज शेगावी परत आले. महाराज शेगावी आल्यावर अडगावहून झामसिंग आलेला महाराजांना शेगावहून अडगावी नेण्यासाठी. महाराज त्याला म्हणाले, आत्ता आग्रह करू नकोस, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही, आता तू परत जा. हा झामसिंग समर्थांचा निस्सीम भक्त होता. आला तसा परत गेला, पण आठवणीने परत आला रामनवमीला. उत्सव शेगावात साजरा करून महाराजांना शिष्यांसह घेऊन तो अडगावासी परत आला हनुमान जयंतीच्या निमित्ताने. समर्थ अडगावात आल्यावर अनेक चमत्कार झाले. एके दिवशी महाराजांनी भास्कराला फुफाट्यात लोळवले, त्याच्या छातीवर बसून ताडण केले. लोक दुरून पाहत होते, पण जवळ कोणी जाईना. बाळाभाऊ जवळच बसलेला. तो म्हणाला, सद्गुरुनाथा, अहो आता भास्कराला सोडा, तो बेजार झाला आहे. आपले दोन्ही कर जोडून भास्कर म्हणाला, नका विनवू त्यांना, ते माझे साक्षात ईश्वर, त्यांना काय करायचं आहे ते करून देत. लोकांना वाटत असतील दुरून चापट्या, पण मला वाटतं त्या गुदगुदल्या आहेत. भास्कराला घेऊन अडगावातील बिराडात महाराज आले. बाळाभाऊला म्हणाले, आता भास्कराचे अवघे 2 दिवस उरले, पंचमीला जाईल तो. आज मी हे जे ताडनाचे कृत्य केले ते तुला कळले का? भास्कराने तुला माझ्याकरवी छत्रीचा मार दिला होता, त्याचे क्रियमाण नष्ट करण्यासाठी मी आज त्याला ताडिले, दुसरा माझा काही हेतू नव्हता. उत्सवाचा काला झाला. मग माघवद्य पंचमीचा दिवस उगवला. दिवसाचा एक प्रहर झाला. समर्थ भास्कराला म्हणाले, भास्करा, तुझे आज प्रयाण आहे. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बस, चित्त स्थिर ठेव. लोक विठ्ठल विठ्ठल नारायण असा गजर करत होते. भास्कराने पद्मासन घातले. नासाग्री दृष्टी ठेवून वृत्ती लीन केली. भजन झालं एक प्रहर. मध्यान्ही आले दिनकर, तेव्हा महाराजांनी हर हर असा शब्द केला मोठ्याने, तसा भास्कराचा प्राण वैकुंठासी गेला. लोकांनी महाराजांना विचारलं, भास्कराला कुठे ठेवावे? द्वारकेश्वर पशुपती, त्याच्याजवळी सती.
तेथे ठेवा भास्कराला. तशी आज्ञा मिळाल्यावर लोकांनी विमान बांधले केळीचे खांब चहूबाजूस लावून. सांगविधी भास्कराच्या समाधीचा पूर्ण झाला. लोक म्हणू लागले, महाराजांचा परमभक्त गेला. दुसऱ्या दिवशीपासूनच समाधीच्या जवळ होऊ लागले अन्नदान. द्वारकेश्वराचे स्थान ते अडगावच्या जवळ सुमारे 1 मैल अंतरावर होते. ते रमणीय स्थान होते. आम्र, वट, औदुंबर असे वृक्ष तिथे होते. चिंचवृक्ष विशेष होते. अडगाव अकोल्याच्या मध्यंतरी समाधीस्थान दिले भास्कराला. 10 दिवस अन्नदान गोरगरिबांसाठी सुरू होते. संत भंडारा नाव ज्याचे लोक जेवायला बसल्यावर मात्र कावळे काव काव करून त्रास देत होते. लोक त्रासून गेले. कावळ्यांना हाकलू लागले. लोकांनी भिल्लांना बोलावून त्यांना मारायला बाणही तयार केले. तेव्हा गजानन म्हणाले, त्यांना नका मारू, ते भास्कराच्या भंडाऱ्याचा प्रसाद घ्यायला आले आहेत. भास्कर लगेच वैकुंठावरी गेला. पितृलोकावरी नाही राहिला. 10 दिवस प्राण अंतरिक्षात राहतो. सपिंडी श्राद्ध झाले की पुढे जातो. बलिदानाचे कार्य भास्कराच्या बाबतीत मुळी उरले नाही. म्हणून त्या कावळ्यांचे पित्त खवळले. भास्कराचा आत्मा मुक्त झाला आहे. मी त्या कावळ्यांना सांगतो, जीवांनो ऐका तुम्ही, उद्यापासून तुम्ही हे स्थान वर्ज्य करा. उद्यापासून इथे येऊ नका. आज पूर्ण प्रसादाचा लाभ घ्या. पक्ष्यांनी पण महाराजांच्या आज्ञेचं पालन केलं. कुत्सितांनी ह्यावेळी पण टीका केली. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा एकही कावळा दिसला नाही तेव्हा मात्र ते गप्प बसले. समर्थांसी शरण आल्याने 12 वर्ष कावळे तिथे फिरकले नाहीत. 14 दिवस झाल्यावर महाराज आपल्या शिष्यांसह शेगावी परत आले. त्यावेळी शेगावात एक गोष्ट घडली. शेगावात विहीर खणण्याचं काम चालू होतं. त्यावर्षी खूप दुष्काळ पडलेला. 2 पुरुष मावतील इतकी विहीर खोल गेलेली. तेव्हा तिथे मोठा काळा खडक लागला. तो फोडण्यासाठी सुरुंग लागणार होता. चारी बाजूला भोके पाडली. दोऱ्यांच्या साहाय्याने एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या. त्या मध्येच दोऱ्याच्या गाठीवर अडकून पडल्या. पुंगळी खाली जाईना, दारूस विस्तव लागेना. मिस्त्रीने गणू जवण्याला सांगितलं की जरा पुंगळ्या पुढे सरकव, नाहीतर सुरुंग वाया जाईल. मिस्त्री जरा रागावला गणूला. बिचारा गरीब होता. या कामावरच घर चाले म्हणून समर्थांचं नाव घेऊन गणू आत विहिरीमध्ये उतरला. एक पुंगळी पुढे सरकवली, ती तात्काळ आत गेली. दुसरी पुंगळी सरकवायच्या आत दुसरा सुरुंग उडला. गणू विहिरीतून म्हणे, समर्था धावून ये माझे रक्षण करायला. विहिरीत धुराचा डोंब झाला होता. एक मोठी कपार गणूच्या हाती लागलेली, त्यात तो बसलेला. लोक आत गणूला शोधत होते. गणू कुठेही दिसेना. कुठेतरी त्याचं प्रेत पडलेलं असेल म्हणून लोक म्हणाले की त्याला शोधायला हवे. गणू आतून म्हणाला, अहो मिस्त्री, मी जिवंत आहे. कपारीच्या तोंडी मोठा धोंडा पडला म्हणून माझे प्राण वाचले. 5 ते 10 जणांनी मिळून मग त्याला बाहेर काढले. बाहेर आल्या आल्या गणू मठात गेला स्वामींचे दर्शन घ्यायला. त्याला बघताच महाराज म्हणाले, किती धोंडे उडवलेस, पुन्हा असे साहस नको हो. पुंगळी सुटल्यावर कधीही हाताने धरण्याचा प्रयत्न करू नये. तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणू म्हणाला, महाराज, सुरुंग पेटल्यावर तुम्हीच मला हात देऊन कपारीत बसवलेत म्हणून तुम्हीच माझं रक्षण केलं. गजानन कृपेचा महिमा असाच थोर आहे.
गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्तिदेवताय नमः.